नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील माझा होशील ना या टी व्ही मालिकेमधून घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजेच आशय कुलकर्णी. या मालिकेत त्याने निगेटिव्ह भूमिका साकारली होती. पहिलीच मालिका आणि नकारात्मक पात्र, तरीसुद्धा प्रेक्षकांनी त्याच्या ह्या भूमिकेला आणि या पात्राला डोक्यावर घेतले. त्यानंतर पाहिले न मी तुला या मालिकेत मुख्य पात्र साकारले होते. या मालिकेत अनिकेत या असं पात्राचं नाव होतं. अलीकडेच मुरांबा या मालिकेत रेवाचा पती म्हणून नकारात्मक पात्र साकारले. आशयने मालिकेसह चित्रपट, नाटकात देखील काम केले आहे. मंगलाष्टक वन्स मोर या चित्रपटातून आशयने कलाक्षेत्रात पदार्पण केले. सध्या तो सुख कळले या मालिकेत सौमित्र हे पात्र साकारत आहे. तर मंडळी, ही झाली आशयची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर त्याची पत्नी कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आशयचा प्रेमविवाह झाला आहे. त्याच्या पत्नीचे नाव सानिया गोडबोले असं आहे. सानिया ही एक उत्तम डान्सर आहे. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.